आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे कौशल्य दीक्षांत समारंभ दोन हजार चोवीसचे आयोजन केले गेले. या प्रसंगी प्रमुख अतिथी व्यवसाय शिक्षण प्रादेशिक कार्यालय नागपूरचे सहसंचालक श्री किरणजी मोटघरे साहेब, डॉक्टर सुनील गावंडे सर, संस्थेच्या उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम, उपप्राचार्य श्री प्रमोद ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीत पार पडला.
तितकीच ती चमकत असते. म्हणून अनुभवसिद्ध मार्गदर्शक आज आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. त्यांच्या हस्ते आज
आणि या प्रसंगी संस्थेतून प्रथम द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेच्या उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम, व्यवसाय शिक्षण प्रादेशिक कार्यालय नागपूरचे सहसंचालक श्री मोटघरे साहेबांचे स्वागत करताना उपप्राचार्य श्री प्रमोद ठाकरे साहेब डॉक्टर गावंडे सरांचे स्वागत करताना.
करना है तो डटकर चल, थोड़ा दुनिया दुनिया से हटकर चल. लीक पर तो सभी चल लेते हैं, कभी इतिहास को पलट कर चल. बिना काम के बिना काम के मुकाम कैसा, बिना मेहनत के दाम कैसा. जब तक ना हासिल हो मंजिल, जब तक ना हासिल हो मंजिल, तो राह में आराम कैसा, तो राह में आराम कैसा. तर जोपर्यंत आपल्याला आपली स्वतःची मंजिल मिळत नाही, स्वतःचं ध्येय आपल्याला प्राप्त होत नाही, तोपर्यंत तुम्हाला जिद्दीनं या ठिकाणी शिक्षण प्राप्त करून घ्यायचं आहे.
हा पदवीदान स- समारंभ आपल्या संस्थेमध्ये होत आहे. आपल्या संस्थेचे नाव बदलले आहे. पहिले शासकीय अपर संस्था नागपूर होतं, आता संस्थेचे नाव झाले आहे संत जगनाडे महाराज प्रशिक्षण संस्था नागपूर. तर या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाच्या अध्यक्ष, संस्थेच्या उपसंचालिका कुलकर्णी मॅडम, या कार्यक्रमाला उपस्थित या विभागाचे सहसंचालक माननीय मोटकरे साहेब, तसेच या कार्यक्रमाला लागलेले मार्गदर्शक डॉक्टर सुनील गावंडे हे मानसोपचार तज्ज्ञ आहे, सायकेट्रिकचं यांचं प्रॅक्टिस आहे आणि नागपूरला लता मंगेशकर कॉलेजला ते लेक्चरर आहे, हेड ऑफ the department आहे. तसेच संस्थेतील सर्व गटनिदेशक, निदेशक, कर्मचारी, आजी माजी सर्व विद्यार्थी, जे आता पास झालेले विद्यार्थी उपस्थित आहेत, त्यांचे पालक, सर्वांचं मी स्वागत करतो.
आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी सर्वांना सांगू इच्छितो की ही I T I G आहे, शासकीय I T I आमची नागपूरची, ही फार ऐतिहासिक I T I आहे. जवळपास ही एकोणीसशे सत्तावन्न सुरू झाली. आज तागायत इथे जवळपास पन्नास हजार मुलं इथून पास झाले असतील, तरी कमीत कमी पंचवीस हजार परिवार जे लोक पास झाले आहे हे चांगल्या पदावर त्यांनी काम केलं आहे, काम करत आहे.
समारोह म्हणजे नेमकं काय? आपण पाहिलेलं आहे की दीक्षांत समारोह हा याआधी फक्त डिग्री कॉलेजेसला होत होता, म्हणजे तुम्ही जी पदवी घेत होते विद्यापीठाची त्याला हा होत असे. डिप्लोमाला सुद्धा दीक्षांत कार्यक्रम होत नव्हता. परंतु कालांतराने शासनाच्या व्यवस्थेच्या असं लक्षात आलं की प्रत्येक डिग्री, डिप्लोमा किंवा सर्टिफिकेशन किंवा जी काही आपण अर्हता धारण करतो त्या अर्हतेला गौरवान्वित करणे गौरवान्वित करणे हे आवश्यक आहे. त्यांनी त्या विद्यार्थ्याचं, त्या प्रशिक्षणार्थ्यांचं मनोबळ वाढते, म्हणून ही प्रथा डिग्री सोडून बाकीच्या ठिकाणी प्रचलित झाली. आणि आता आपण बघतो की नवीन एज्युकेशन पॉलिसी जी आहे, M E P twenty twenty ज्याला म्हटलं जातं, new age new education policy twenty twenty, याच्यामध्ये आपला जो हातखंड आहे, कोर आहे या विभागाचा, ज्याला आपण स्किल किंवा कौशल्य असं नाव देतो, हा मध्यभागी ठेवण्यात आलेला आहे. आणि फक्त I T आयच नाही तर आर्ट्स, कॉमर्स, इंजिनिअरिंग, मेडिकल सगळ्या विभागाच्या गोष्टी किंवा सगळ्या विभागाचे अभ्यासक्रम हे या स्किल या शब्दाभोवतीच राहणार आहे. म्हणजे जर तो बी ए दहावी झाला तर त्याच्याकडे कुठल्या लेवलचे स्किल्स असावे, जर तो बारावी झाला तर कुठल्या लेवलचे स्किल्स असावे. I T आयचा स्किल आहेच, कोर डिपार्टमेंट आहे ते, कोर व्यवसाय आहे तो. डिग्री झाला तर कोणते कोणते स्किल असले पाहिजे त्याच्याकडे. तर स्किल या शब्दाला खूप राष्ट्रीय एज्युकेशन पॉलिसीमध्ये खूप महत्व आलेलं आहे. आणि विभागाच्या म्हणजेच डीजीटीच्या असं लक्षात आलं की या आपल्या स्किल या विषयाला जर इतकी महत्ता येऊन राहिली, इतकं महत्व प्राप्त झालेलं आहे, तर आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचा गौरव करणे आणि समाजात त्यांना मानाचं स्थान मिळवून देण्याच्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न होणे आवश्यक आहे. तर मला असं वाटतं की अशीच संकल्पना धरून की या लोकांना असं सेल्फ एस्टीम्ड ज्याला इंग्रजीत म्हणतो, आपला स्वतःचा अभिमान मान वाढवणे, अशा संकल्पनेतून ही पदवीदान कार्यक्रमाची संकल्पना आपल्या विभागात सुरू करण्यात आली असावी असं मला वाटतं. दुसरं, तुम्ही जो अभ्यासक्रम, जे कौशल्य इथे अर्जित करता त्याची आवश्यकता या देशाला, संपूर्ण देशाला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्ही इंडस्ट्रीमध्ये गेले तर एखाद वेळेस एका डिप्लोमा किंवा डिग्री शिवाय तो ती इंडस्ट्री चालू शकेल, पण एका कौशल्ययुक्त टेक्निशियन शिवाय ती इंडस्ट्री चालू शकत नाही. म्हणून तुम्हाला आपल्याला आपल्या व्यवसायाला किंवा आपल्या खात्याला असं म्हणता येतील की हा औद्योगिक विकासाचा कणा आहे. आपण जे मॅनपॉवर प्रोड्यूस करतो तो औद्योगिक विकासाचा कणा आहे.
तुम्हा लोकांना इथे बसवण्याचा पहिला होता की त्या मुलांना जेव्हा प्राईज मिळत आहे किंवा संस्थेतले पहिले, दुसरे, तिसरे आले म्हणून अवॉर्ड देत आहे, तर तुमच्यामध्ये पण ती इच्छा जागृत व्हावी की पुढच्या वर्षी तिथे मी इथं उपस्थित राहील असं तुम्हाला वाटावं, यासाठी तुम्हाला इथे बसवण्याचा आवर्जून माझा इच्छा होती. आणि सरांनी जे आता गायडन्स केलेलं आहे तुम्हाला की ज्या पद्धतीने व्यसनाच्या आहारी जाऊन काय काय होऊ शकतं आयुष्यामध्ये याचं इतकं सुंदर उदाहरण त्यांनी दिलं, त्यापेक्षा मला असं वाटतं की आता तुम्हाला ते सरांनी जे सांगितलं आहे त्या गोष्टी अगदी कायमस्वरूपी लक्षात ठेवा की व्यसन त्यामुळे किती नुकसान होऊ शकतं, तुम्ही घेतलेलं शिक्षण किंवा जी मेहनत आपण आजपर्यंत घेत आहोत त्याचा काय काय परिणाम होऊ शकतात हे तुम्हाला आता कळलेलं आहे.
दोन मिनटं दोन मिनटं काम करतो.
कारण बेटा तुमचा जे वयोगट आहे, मी नेहमी प्रत्येक विद्यार्थ्यांना मार्गदर्शनामध्ये सांगते की पंधरा ते पंचवीस हे माणसाच्या आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं वय आहे. कारण यामध्ये तुम्ही पुढच्या आयुष्यात काय होणार आहात, काय घडणार आहात, काय कमवणार आहात हे ठरत असतं. आज तुम्हाला इथे शिक्षणाची संधी मिळालेली आहे, त्याचं चीज करा. तुमच्या आईवडिलांना पण त्याचा अभिमान वाटू द्या की आज माझा मुलगा किंवा माझी मुलगी काहीतरी करते किंवा पुढे जाऊन काहीतरी करणार आहे. कारण की आज तुम्ही जे शिकले आहे त्याचे फळं तुम्हाला तुमच्या भविष्याच्या कालावधीमध्ये नक्कीच मिळतील. पण त्यासाठी तुम्हाला सरांनी जे सांगितलं आहे की व्यसनांना किंवा इतर वाईट गोष्टींना न म्हणण्याचं सामर्थ्य, आणि सगळ्यात मला तर असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे माणसाने प्रत्येक व्यक्तीने, मी माझ्याही मुलाला सांगते किंवा सगळ्यांना सांगत असते की तुम्ही आपली डिसिप्लिन आपण स्वतः लावावी. म्हणजे माझी मैत्रीण किंवा माझा मित्र असा करतोय म्हणून नाही, मला काय वाटतं म्हणून, किंवा माझे सर किंवा माझ्या मॅडम मला सांगताय की हे तुला सिलेबस कंप्लीट करायचं आहे किंवा प्रॅक्टिकल कंप्लीट करायचं आहे, तसं नाही. तुम्हाला तुम्हाला स्वतःला वाटलं पाहिजे की सर चेक करणार आहे म्हणून तुमचं सिलेबस कंप्लीट झालं पाहिजे किंवा वर्कबुक कंप्लीट झालं पाहिजे असं नाही. ती तुमची जबाबदारी आहे. तुमचा होमवर्क कंप्लीट राहणं, तुमचा गृहपाठ झालेला असणं, तुम्ही काहीतरी आयुष्यात करणं ही तुमची जबाबदारी आहे. त्याच्यासाठी आम्ही तुमचे शिक्षक, गटनिरीक्षक किंवा आम्ही सगळे लोक किंवा तुमचे इव्हन आई वडील पण हे तुम्हाला सपोर्टिंग सिस्टीम आहे.
परिंदों को मंजिल मिलेगी, परिंदों को मंजिल, ये उनके पर बोलते हैं. मिलेगी परिंदों की मंजिल, उनके पर बोलते हैं. रहते हैं कुछ लोग खामोश, पर उनके जमाने में हुनर बोलते हैं, जमाने में हुनर बोलते हैं.
आहे. हा कार्यक्रम संपला म्हणजे हा कार्यक्रम संपत जरा जरी असला तरी हा शेवटचा टप्पा नाही आहे, तर याच्यानंतर दुस-, दुसऱ्या यशाची सुरुवात आहे असं समजतो मी. तर सपना एक देखो मुश्किलें हजार आएगी, सपना एक देखो मुश्किलें हजार आएगी, वो मंजर भी खूब होगा जब कामयाब कामयाबी शोर मचाएगी, कामयाबी शोर. आता एक्क्याऐंशी लोक एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांचा आपण सत्कार समारंभ साजरा केला आणि त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या. आहे की नाही? किती शोर झाला, मजा आला की नाही? असाच टाळ्या म-, पुढच्या वर्षी तुमच्यासाठी वाजवल्या गेल्या पाहिजे. वाजवल्या जातील की नाही? तसा प्रयत्न करायचा.